सोलापूर जिल्ह्याचा बारावीचा निकाल ब्याण्णव पॉईंट सत्त्याण्णव टक्के. राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळातर्फे फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसमध्ये घेतलेल्या बारावी परीक्षेचा निकाल मंगळवारी दुपारी एक वाजता ऑनलाईन पद्धतीने जाहीर झाला. या निकालात सोलापूर जिल्ह्याचा निकाल ब्याण्णव पॉईंट सत्त्याण्णव टक्के इतका लागला आहे. सोलापूर जिल्ह्यात बत्तीस हजार एकशे पंच्याहत्तर मुले व चोवीस हजार चारशे चोवीस मुली असे एकूण छप्पन हजार पाचशे नव्याण्णव विद्यार्थ्यांनी बारावीची परीक्षा दिली होती. त्यातून एकोणतीस हजार दोनशे सत्त्याण्णव मुले नव्वद पॉईंट अडुसष्ट टक्के व तेवीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी मुले पंच्याण्णव पॉईंट पंच्याहत्तर टक्के असे एकूण बावन्न हजार सहाशे पंचवीस विद्यार्थी ब्याण्णव पॉईंट सत्त्याण्णव टक्के उत्तीर्ण झाले आहेत. जिल्ह्याचा विज्ञान शाखेचा निकाल सत्त्याण्णव पॉईंट एकतीस टक्के, कला शाखेचा निकाल सत्त्याऐंशी पॉईंट पंच्याऐंशी टक्के, वाणिज्य शाखेचा निकाल त्र्याण्णव पॉईंट तीन टक्के, व्यावसायिक अभ्यासक्रमाचा निकाल एकोणनव्वद पॉईंट एकावन्न टक्के तर विज्ञान व तंत्रज्ञानचा निकाल त्र्याण्णव पॉईंट सदुसष्ट टक्के इतका लागला असल्याची माहिती माध्यमिक शिक्षण अधिकारी सचिन जगताप यांनी दिली आहे. महात्मा फुले शिक्षण प्रसारक मंडळ मार्डी संचलित महात्मा फुले ज्युनिअर कॉलेजचा निकाल फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस कला शाखेचा निकाल पंच्याण्णव पॉईंट पंचेचाळीस टक्के इतका लागला असून महाविद्यालयामधून प्रथम जाधव वैष्णवी महादेव सहाशेपैकी पाचशे बारा गुण पंच्याऐंशी पॉईंट तेहतीस टक्के, द्वितीय क्रमांक कदम आरती अरुण सहाशेपैकी चारशे अठ्ठ्याऐंशी गुण एक्क्याऐंशी पॉईंट तेहतीस टक्के तर तृतीय क्रमांक जाधव मिथिला महादेव सहाशेपैकी चारशे पंच्याऐंशी गुण ऐंशी पॉईंट त्र्याऐंशी टक्के. वरीलप्रमाणे महाविद्यालयाचा निकाल लागला असून आरती अरुण कदम या विद्यार्थिनीने इतिहास विषयात शंभरपैकी पंच्याण्णव गुण मिळवले आहेत. या विषयास प्राध्यापक शाहूराजे पाटील सर शिकवतात. परीक्षेस एकूण चव्वेचाळीस विद्यार्थी बसले होते, त्यापैकी बेचाळीस विद्यार्थी पास झाले आहेत. त्यापैकी डिस्टिंक्शन झिरो नऊ, फर्स्ट क्लास वीस आणि सेकंड क्लास तेरा. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन संस्थेचे अध्यक्ष अविनाश मार्तंडे सोबत संस्थेचे संचालक मंडळ, महाविद्यालयाचे प्राचार्य सुजितकुमार इनामदार यांनी केले. ज्युनियर कॉलेज विभाग प्रमुख प्राध्यापक शाहूराजे पाटील, वर्ग शिक्षक प्राध्यापक मोमीन ए एम, प्राध्यापक देशमुख, प्राध्यापक सवणे, प्राध्यापक सुतार यांचेही अभिनंदन केले.